नसेल नोकरी तुझ्या लेकाला नवरा कुठेही राबत असेल फाटक्या तुझ्या संसारात आशा काही जागत नसेल विसरून जा नोकरी बिकरी आमच्यावर राग नको दीड हजार दिले ताई आता काही मागू नको फुकट सिलेंडर दिले तुला धान्य सुद्धा फुकट दिले तेल मीठ मिरचीला दीड हजार रोख दिले उगी हट्ट करत माझ्या मागे लागू नको दीड हजार दिले ताई आता काही मागू नको दोन्ही भांडी करत फिरतेस भावसात झोपडी घडते आहे दिवस रात्र राब राबून काय पदरात पडते आहे निवडून आल्यावर सारे मिळेल स्वप्न बघत जागू नको दीड हजार दिले ताई आता काही मागू नको स्वावलंबी हाय व्हायला उद्योगासाठी कर्ज मागायला तू आली कर्ज तुला कुठून देऊ तिजोरी सारी दा... खाली झाली जागतिक मंदी ताईबाई उद्योगाच्या मागे लागू नको दीड हजार दिले ताई आता काही मागू नको दारूड नवरा तुला मारायला रोज पिऊन येतो आहे त्याच दारूच्या करातून ताई योजना तुला देतो आहे दारूबंदी अग ताई आता काही होणार नाही कळतय मला संसार तुझा धडपणे होणार नाही अडचण आमची समजून घे बंदी साठी लागू नको दीड हजार दिले ताई आता काही मागू नको दीड हजार दिले ताई आता काही मागू नको फक्त ताई फॉर्म भर फक्त ताई फॉर्म भर दीड हजार घरपोच येतील पुन्हा आमचे सरकार निवड प्रश्न सारे संपून जातील सारखे सारखे प्रश्न विचारून विरोधी पक्षासारखी वागू नको दीड हजार दिले ताई आता काही मागू नको आता काही मागू नको जय बिर